पेण येथे नामदार मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या सत्काराची जय्यत तयारी. दक्षिण रायगड जिल्हा भाजपच्या वतीने सत्कार सोहळ्याचे आयोजन. महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचा भव्य दिव्य असा सत्कार सोहळा सोमवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता पेण येथील गिरोबा हॉटेल शेजारील मोकळ्या जागेत संपन्न होणार आहे. या सत्कार सोहळ्याचे नियोजन दक्षिण रायगड जिल्हा भाजपच्या माध्यमातून करण्यात येत असून या सोहळ्याला पेण विधानसभा मतदारसंघातील जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन भाजप युवानेते वैकुंठ पाटील यांनी केले आहे. भाजपचे दक्षिण रायगड जिल्हा अध्यक्ष धैर्यशील पाटील यांना खासदार बनवण्यामागे महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी महत्त्वाची जबाबदारी बजावली. याप्रती त्यांचे ऋण व्यक्त करण्यासाठी पेण विधानसभा मतदारसंघातील भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा भव्य दिव्य सत्कार सोहळा आयोजित केला आहे. या सत्कार सोहळ्यासाठी म्हाडा कॉलनी येथे पेण शहराच्या प्रवेशद्वाराजवळील मोकळ्या जागेत भव्य मंडप व स्टेज उभारण्यात येत आहे. सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाची पूर्वतयारी अंतिम टप्प्यात आली असून दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्यासह माजी जिप अध्यक्षा नीलिमा पाटील, माजी जिप सदस्य DB Patil, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती परशुराम पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर म्हात्रे, कांदळे सरपंच मुरलीधर भोईर, दिव माजी सरपंच विवेक म्हात्रे, उद्योजक प्रशांत पाटील, चंद्रकांत म्हात्रे, कुणाल पाटील यांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी जाऊन पूर्व नियोजनाची पाहणी केली.
आमचे सर्वांचे आशास्थान, प्रेरणास्थान आणि कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी फार मोठा सिंहाचा वाटा उचलून दादांना खासदार करण्यासाठी एक महत्त्वाची जबाबदारी बजावली आणि त्यासाठीच एक मोठा हृदय सत्कार म्हणून आणि त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी म्हणून आज या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाचं इथे आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी हा भव्य दिव्य मंडप इथे उभारण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे ह्या मंडप उभारणी मागे आमचे नेते वैकुंठ पाटील, आमचे नेते परशुराम पाटील, आमच्या नेत्या निलिमाताई पाटील, आमचे मार्गदर्शक आणि या जिल्ह्याचे खासदार राज्यसभा पदावरती नुकताच नियुक्त झालेले सन्माननीय धैर्यशीलदादा पाटील, या तालुक्याचे सर्व पदाधिकारी यांच्या सर्वांच्या अथक प्रयत्नानं इथे हा कार्यक्रम पार पाडण्याचा प्रयत्न चाललेला आहे. या कार्यक्रमामध्ये आणि खास करून धैर्यशील दादा पाटील यांना राज्यसभेवर पाठवण्यासाठी ज्यांचं मोलाचं मार्गदर्शन आणि मोलाची मेहनत लाभलेली असे आमचे सर्वांचे नेते, आमचे सर्वांचे आधारस्तंभ सन्माननीय सतीशजी धारप साहेब यांचा देखील सत्कार इथे होणार आहे आणि त्यांचं देखील मोलाचं मार्गदर्शन आणि त्यांचं देखील योगदान इथे मोठ्या प्रमाणावर इथे आम्हाला सर्वांना लाभत आहे. सन्माननीय आमदार साहेब रवींद्रजी पाटील साहेब हे देखील इथे वारंवार आम्हाला मार्गदर्शन करून ह्या कार्यक्रमाची आणि ह्या मंडपाची उभारणी कशा प्रकारे करावी याबाबत आम्हाला वारंवार मार्गदर्शन करून आम्हाला प्रेरित करीत आहेत.